कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माझ्या शहरामध्ये वेगवेगळे गृहप्रकल्प झालेले आहेत आणि त्या गृहप्रकल्पामध्ये कमर्शियल त्या गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये प्रिमायसेसमध्ये गृहप्रकल्पाच्या कॅम्पसमध्ये कमर्शियल सुद्धा काही दुकानं त्या ठिकाणी आहेत आणि त्या दुकानांमध्ये
मला वाटतं 7 आणि 8 घेऊन थांबू, 2 स्पेशलला घेऊ, 2 स्पेशलला घेऊ आणि अधिक स्पेशलला 5 घेऊ, 5-7 होऊन जातील.
त्या गृहप्रकल्पाच्या गेटवर अशा प्रकारच्या लायसन्स मग बिअर शॉपीचे असतील, वाईन्सचे असतील किंवा देशी दारूचे असतील, अशा वेगवेगळे वाईन्सचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नेमके सोसायटीच्या दरवाजावर आहेत.
चला तालिकाला बोलवा. कोण आहेत? लोणीकर साहेब आहेत.
अध्यक्ष महोदय, त्या सोसायटीत राहणाऱ्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत, माता भगिनींपर्यंत त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या रस्त्यावर असल्यामुळं अनेक लोकांचे त्रास या ठिकाणी त्या परिसरातल्या नागरिकांना होतात. अध्यक्ष महोदय, मी काही स्पेसिफिक 2-4 उदाहरणं माझ्या मतदारसंघातली सांगतो. त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेले तक्रारी दिल्यानंतर, त्या संदर्भामध्ये तक्रारी दिल्यानंतर त्याच्यावर योग्य अशी कारवाई त्या ठिकाणच्या प्रशासनाकडनं केली जाईल. अध्यक्ष महोदय, मोरे वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशी दारूचं दुकान आहे, आजूबाजूला सगळ्या परिसर म्हणजे मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्या ठिकाणी विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक जातात, माता भगिनी जातात. त्या ठिकाणच्या 50% जास्त लोकांनी त्या तक्रारी केल्या असून सुद्धा त्या ठिकाणी त्या देशी दारू दुकानावर तक्रार झालेली नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, साने चौक आणि स्पाइन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझ्या सर्व्हिस रोडला ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे, मार्केट आहे, त्या ठिकाणी माता भगिनींचं जाणं जास्त आहे, धार्मिक स्थळं त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत, या सगळ्यांचा कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवाने दिलेले आहेत.
आता ना
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केलेली आहे, ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, पूर्णानगरमध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात, उच्च शिक्षित लोक राहतात, त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या कमर्शियल याच्यामध्ये एक देशी दारूच्या दुकानाचा परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या पूर्ण सोसायटीचा त्याला विरोध आहे तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या अर्थी या उत्तरामध्ये असं दिलेलं आहे 25% 50% लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ते परवानाधारक जे पण दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी हे सगळे जे पण काही मान्यता आहेत त्या 50% 25% या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझा या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत, जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी, हाच प्रश्न फक्त माझ्या मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी लोक राहतात, ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब घेऊन राहतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं अध्यक्ष महोदय, या बिअर शॉपिंग मधले, या वाईन्स मधली लोक त्या ठिकाणी बाहेरच दारू प्यायला बसतात आणि त्यामुळं तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना, माता भगिनींना सोसावा लागतो. तर अध्यक्ष महोदय, जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आल्या आहेत, त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागाकडनं केली जाईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.